नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाची माहिती मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि ती म्हणजे अशी की राज्यातल्या कोट्यवधी मराठा समाजाला एकत्रित आणणारे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसीचे आरक्षण त्या ठिकाणी सरसकट लागू करावं यासाठी आंदोलन करतायत. सगळे सोयरेचा अध्यादेश हा शासनानं लागू करावा यासाठी ते पुन्हा पुन्हा आंदोलन करतायत आणि राज्यातला कोट्यवधी मराठा समाज त्यांच्या एका शब्दावर ते म्हणतील त्या दिशेनं जायला तयार झालाय, हे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेले आहे. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाला ज्या ज्या नेत्यांनी विरोध केला त्यांना अगदी फैलावर घेतलेलं आहे आणि विशेष म्हणजे कोणत्याही पक्षाचा तो मंत्री असेल, प्रमुख असेल तरी सुद्धा मराठा आरक्षणाच्या विरोधात जर तो बोलला असेल किंवा विरोध केला असेल तर जरांगे पाटलांनी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता त्याच्या प्रत्येक वाक्याला त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे आणि आपल्या स्टाईलमध्ये त्याला फायलावर घेतलेलं आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांना आपल्या अंगावर घ्यायला कुणीही महाराष्ट्रामध्ये धजत नाही, हे चित्र आपण या ठिकाणी पाहतोय. तसं जर पाहिलं तर जरांगे पाटलांनी ज्यावेळेस आंदोलन केलं अंतरवाली सराटी या ठिकाणी, त्यावेळेस त्यांच्या भेटीला सगळ्याच राजकीय पक्षाचे प्रमुख आले. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आले, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे जर सोडले तर अनेक मंडळी जी मंत्री आहेत ती सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये येऊन गेली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार येऊन गेले, शिवसेनेचे udhav Thackeray येऊन गेले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे आले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती उदयनराजे हे तिघही त्या ठिकाणी जाऊन त्यांची भेट घेऊन आले. बाळासाहेब आंबेडकर जे की वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आहेत तेही त्यांच्या भेटीला त्या ठिकाणी जाऊन भेटून आले. म्हणजे अनेक नेत्यांनी जरांगे पाटलांची त्या ठिकाणी भेट घेतली. त्याच्या मागचं कारण एकच होतं की जरांगे पाटलांनी समाजाचा विश्वास संपादन केला, राज्यातल्या जनतेचा विश्वास संपादन केला आणि जो कधीही समाज एकत्र येत नाही त्या मराठा समाजाला एकत्र आणलं आणि जवळपास 1.5 कोटी मराठा समाज बांधवांची सभा एकट्या मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्ये घेतली. कसं नियोजन केलं असेल, कसे लोक आले असतील आणि कशा पद्धतीनं शांततेच्या मार्गाने ही सभा झाली हे चित्र संपूर्ण हिंदुस्थाननं पाहिलं, या देशानं पाहिलं आणि म्हणून सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी जरांगे पाटलांची ताकद असेल, किमया असेल किंवा त्यांचा जो चमत्कार आहे हा या ठिकाणी सामाजिकदृष्ट्या या नेत्यांनी पाहिलेला आहे आणि म्हणून त्यांची त्यांनी भेट घेतली असं या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. परंतु आज त्याच जरांगे पाटलांना फक्त विरोध केला होता राज्य सरकारमधल्या मंत्री असलेल्या chagan Bhujbal यांनी. त्यांनी थेट जरांगे पाटलांना आपल्या अंगावर घेतलं होतं आणि त्यांच्या विरोधातही प्रतिक्रिया दिली होती. त्याचं कारण होतं की जर मराठा समाज एकत्र येत असेल तर उर्वरित जो ओबीसी समाज आहे तो आपल्या पाठीमागे उभा राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण करून आपला एक राजकीय दबदबा निर्माण करता येईल. या व्यतिरिक्त जरांगे पाटलांना अद्यापर्यंत कोणी विरोध केला नव्हता आणि त्यांच्या विरोधात कोणी बोललंही नव्हतं. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते जे की भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर बोलतात, आपण सगळ्यांनी पाहिले की इलेक्शनच्या अगोदर ते काय काय बोलत होते आणि लोकसभेच्या इलेक्शन लागल्यानंतर किंवा निवडणूक लागल्यानंतर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते कुठं गायब झाले होते, त्यांनी कुठं एक वक्तव्य केलं नाही, कुठला आरोपही कुणावर केला नाही आणि ते शांत होते हे आपल्या लक्षात आलंय. तेच गुणरत्न सदावर्ते लोकसभेच्या निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा बाहेर आलेले आणि जरांगे पाटलावरती आता पुन्हा विरोधात बोलायला लागलेले आहेत. आता ते का विरोधात बोलतात आणि कोणाच्या इशाऱ्यावर बोलतात हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. परंतु एक नाव याच्यामध्ये आणखी एक आलेलं आहे, ते म्हणजे प्राध्यापक लक्ष्मण हाके. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटीतलं उपोषण सुटलं आणि त्यांना वैद्यकीय सेवेसाठी ज्यावेळेस रुग्णालयात नेण्यात आलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी आंतरवाली सराटीपासून काही ठराविक अंतरावर असलेल्या वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसले आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देऊ नये यासाठी त्यांनी आंदोलन सुरू केलं. मित्रांनो, केवळ हाके पाटलांनी लक्ष्मण हाके यांनी आंदोलन सुरू केलं नाही, तर मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ते आक्रमकपणे बोलले, एकेरी शब्दातही बोलले आणि जरांगे पाटलांची लायकी नाही या शब्दात त्यांनी जरांगे पाटलांची लायकी सुद्धा काढली. एकंदरीत महाराष्ट्राचा सगळा मीडिया हा लक्ष्मण हाकेंचं जे आंदोलन आहे ते कव्हर करायला त्या ठिकाणी धावला. विशेष म्हणजे ओबीसीचे जे मंत्री आहेत, ओबीसीचे जे नेते आहेत, ओबीसी मधल्या विशिष्ट जाती धर्माचे, हे त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करणारी मंडळी वडीगोद्री या ठिकाणी जाऊन लक्ष्मण हाके यांची भेट घेत होते आणि त्या ठिकाणी माध्यमांच्या माध्यमातून राज्यभर हे आंदोलन किती तीव्रतेनं होतंय, किती मोठं होतंय हे सुद्धा त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत होते, हे आपण पाहिलं. राज्यामधून अनेक प्रेक्षकांचे प्रश्न DS न्यूजला आलेले आहेत की त्यांचं असं मत आहे की जरांगे पाटील कोट्यवधी मराठा समाज एकत्र आणून आंदोलन करतायत, त्यांच्या विरोधात सत्ताधारी असतील किंवा विरोधी असतील, राजकीय नेते मंडळी सुद्धा बोलत नाहीयेत, कारण ते इतकं व्यवस्थितपणे प्रत्येक प्रश्न हाताळतायत, व्यवस्थित सगळ्यांचं उत्तर देत आहेत आणि अंगावर आल्यानंतर त्याला फायलावर सुद्धा घेतायत. अशा वेळी प्राध्यापक लक्ष्मण हाके हे नेमके कोण आहेत की जे जरांगे पाटलांना चॅलेंज करतायत, त्यांना एकेरी भाषेमध्ये बोलतायत आणि त्यांचं आंदोलन कव्हर होत आहे. मित्रांनो, ही माहिती ज्यावेळेस आपल्याकडे आली त्यावेळेस एक गोष्ट आली की DS न्यूजनं प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर लक्ष्मण हाके यांच्याविषयी जी माहिती मिळाली ती मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. लक्ष्मण हाके चळवळीतले कार्यकर्ते आहेत, धनगर समाजाचे ते कार्यकर्ते आहेत, अनेक आंदोलन त्यांनी केलेली आहेत. विशेष म्हणजे वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये सुद्धा त्यांनी पक्षांतर केलेलं आहे. अपक्ष असलेले लक्ष्मण हाके हे वंचित बहुजन विकास आघाडीमध्ये सुद्धा होते. त्यानंतर ते परत शिवसेना udhav Thackeray यांच्याही शिवसेनेमध्ये गेले. तिथून त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर ते आज अपक्ष म्हणून या ठिकाणी काम करतायत हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. विशेष म्हणजे लक्ष्मण हाके हे विधानसभेची निवडणूक लढलेले आणि लोकसभेची निवडणूक सुद्धा लढलेले आहेत. 2019 सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष्मण हाके हे त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक वंचित बहुजन विकास आघाडीकडून लढलेले, म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाकडून ते त्या ठिकाणी लढलेले आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेचे शहाजी बापू पाटील हे त्या ठिकाणी निवडणूक लढत होते. ते शहाजी बापू जे काय डोंगर काय झाडी सगळं काही ओके या डायलॉगमुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध राहिले होते, ते आज एकनाथराव शिंदे यांच्या गटामध्ये आहेत. त्या शहाजी बापूंच्या विरोधात लक्ष्मण हाके निवडणूक सांगोला मतदारसंघात लढले. या मतदारसंघात 21 उमेदवार होते आणि या 21 उमेदवारामध्ये लक्ष्मण हाके हे सुद्धा उमेदवार होते. जे शहाजी बापू आहेत त्यांना 99,000 पेक्षा अधिक मतं त्या ठिकाणी मिळाली, ते विजयी झाले. आणि लक्ष्मण हाके यांना या मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये जी मतं पडलेली आहेत ती मतं आहेत 267. होय, केवळ 267 मते हे लक्ष्मण हाके यांना पडली होती आणि ते 19व्या नंबरवर राहिलेले उमेदवार आहेत. मित्रांनो, याच्याही पुढची माहिती एक लक्षात येते की त्या विधानसभा मतदारसंघात नोटा म्हणजे आम्हाला कुठलाही उमेदवार मान्य नाही किंवा आमच्या आवडीचा नाही किंवा त्याला आम्हाला विजयी करायचं नाही, हे जे बटन दिलेले आहे नोटा, त्या नोटा बटनाला 700 मतं पडली होती आणि तिथं लक्ष्मण हाके यांना 267 मतं पडली होती. म्हणजे लक्ष्मण हाके यांच्या मतांपेक्षा जवळजवळ तिप्पट मतं हे नोटाच्या बटनाला त्या ठिकाणी पडली होती. एवढे चळवळीतले लक्ष्मण हाके आहेत. दुसरा भाग असा आहे की नुकत्याच 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लक्ष्मण हाके हे शिवसेना उद्धव ठाकरे गटात होते. त्यांच्याकडे महत्वाची जबाबदारी सुद्धा पक्षानं दिली होती, परंतु त्यांनी माढा या लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी मागितली. कशासाठी मागितली होती तर या माढा मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 5 लाखांपेक्षा अधिक धनगर समाज आहे, मतं आहेत. त्यानंतर हजारो मतं हे माळी समाजाची आहेत. जर धनगर आणि माळी समाजाचं मतं जर एकत्रित केली आणि शिवसेनेची मतं जर एकत्रित आली तर माझा विजय त्या ठिकाणी होऊ शकतो आणि मी खासदार होऊ शकतो, असं लक्ष्मण हाके यांनी पक्षाला सांगितलं होतं. परंतु महाविकास आघाडी झालेली होती आणि या महाविकास आघाडीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटला आणि शरदचंद्र पवार यांनी त्या ठिकाणी सुरुवातीला महादेव जानकर यांना उमेदवारी दिली होती, हे आपल्या लक्षात येईल. महादेव जानकर यांना यासाठी उमेदवारी दिली होती की त्या मतदारसंघामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावर आहे, माळी समाज आहे आणि त्यासोबत महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या तिघांचीही मतं जर महादेव जानकर यांना मिळाली तर ते विजयी होतील, हे सूत्र शरद पवार यांनी बांधलं होतं. परंतु ऐनवेळी महादेव जानकर हे महाविकास आघाडीला सोडून पुन्हा एकदा महायुतीकडे गेले आणि ते परभणीतून लोकसभेची निवडणूक लढले. त्याच ठिकाणी मला उमेदवारी द्यावी अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी शरद पवार यांच्याकडे सुद्धा केली होती, परंतु शरद पवार यांनी त्यांना नकार दिला आणि ही जागा शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. अशा वेळेला लक्ष्मण हाके यांनी बंडखोरी केली आणि मी अपक्ष होईल का न होईल पण या मतदारसंघात मी लढेल अशी त्यांनी घोषणा केली आणि शिवसेनेने त्यांची हकालपट्टी केली. उद्धव ठाकरेंनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली.
लक्ष्मण हाके माढा लोकसभा मतदारसंघात अपक्ष लढलेत मित्रांनो. आणि या ठिकाणी मला आपल्याला सांगायचंय की याच माढा मतदारसंघामध्ये जवळपास 19 लाखापेक्षा अधिक मतं आहेत. त्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना 6,22,000 मतं पडलेली आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार जे होते भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह निंबाळकर यांना त्या ठिकाणी 5 लाख मतं मिळालेली आहेत. म्हणजे धैर्यशील मोहिते हे जवळपास 1,20,000 पेक्षा जास्त मतांनी त्या ठिकाणी विजयी झालेत माढ्यामध्ये. आणि त्याच मतदारसंघात लक्ष्मण हाके जे की अपक्ष लढले होते, धनगर समाज, माळी समाज मोठ्या संख्येनं त्यांच्या पाठीशी आहे असे जे ते सांगत होते, त्यांना मतं मिळाली आहेत फक्त 5,134. म्हणजे 6,22,000 विजयी उमेदवाराला आणि लक्ष्मण हाके यांना 5,134 मतं पडलेली आहेत. म्हणजे धनगर आणि माळी समाजानं सुद्धा लक्ष्मण हाके यांना माढा मतदारसंघात आपला नेता मानलेलं नाहीये, आपला सामाजिक नेता सुद्धा मानलेलं नाहीये. ही वस्तुस्थिती आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. मग विधानसभेमध्ये 267 मतं, लोकसभेमध्ये 5,000 पेक्षा काही अधिक मतं, एवढी मतं घेतलेले लक्ष्मण हाके हे थेट जरांगे पाटलांना चॅलेंज करतायत. ज्या जरांगे पाटलांनी कुठलीही सभा घेत असताना लाखोच्या संख्येनं मराठा समाज उपस्थित आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्यावेळेस आवाहन केलं होतं की मराठा आरक्षणाला ज्यांनी विरोध केलाय त्यांना पाडा, आणि असं पाडा की त्यांच्या 5 पिढ्या पुन्हा उभा राहिल्या नाही पाहिजेत. कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, पण समाजाला संदेश गेला आणि महायुतीचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये धडाधड पडले. कित्येक लाखोच्या फरकानं पडले, काही थोड्या मतानं पडले, परंतु मराठवाड्यात तर महायुतीचा फक्त एकच खासदार निवडून आला, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधले संदीपान भुमरे, जेही मराठा आणि सरकार यांच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मध्यस्थी करत होते. केवळ मराठवाड्यातले तेवढेच खासदार महायुतीचे निवडून आले. जरांगे पाटलांच्या शब्दावर मराठा समाज हा पूर्ण महायुतीच्या विरोधात गेला आणि त्या ठिकाणी उमेदवार हे पराभूत झाले जे मातब्बर होते. पश्चिम महाराष्ट्रातही तीच परिस्थिती झाली आहे. म्हणजे महायुतीला फक्त 17 खासदारावर त्या ठिकाणी समाधान मानावं लागलं, जे की 45 प्लसची घोषणा दिली होती, त्यांना 17च खासदार त्या ठिकाणी आले आणि भारतीय जनता पार्टीचे तर फक्त 9च खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून आले त्या 2024ला. ते जरांगे पाटील. एकीकडे जरांगे पाटील जर लोकसभेला उभा राहिले तर त्यांच्या विरोधात आम्ही उमेदवारच देणार नाही अशी सगळ्याच राजकीय पक्षाने भूमिका घेतली होती. प्रकाश आंबेडकर यांनी तर स्पष्ट सांगितलं होतं की जरांगे पाटलांनी कुठल्याही महाराष्ट्रातल्या मतदारसंघात लढावं, त्यांच्या विरोधात आम्ही उमेदवार देणार नाही. त्यासोबतच इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा सांगितलं की जरांगे पाटील जर लढत असतील तर त्यांच्या विरोधात आम्ही उमेदवार देणार नाही, म्हणजे त्यांना बिनविरोध खासदार निवडून आणण्यासाठी सहकार्य करू. ही भूमिका सगळ्या राजकीय पक्षानं जरांगे पाटलांच्या बाबतीत व्यक्त केली होती, तरी सुद्धा जरांगे पाटील निवडणुकीत लढले नाहीत. आणि दुसरीकडं लक्ष्मण हाके जे उमेदवारी सगळ्या पक्षांना मागतायत त्यांना उमेदवारी कुणी दिली नाही आणि ज्या वंचित बहुजन आघाडीने दिली तिथं 267 मतं घेतली, जिथं अपक्ष लढले तिथं 5000च मतं घेतली. अशी जर तुलना केली तर लक्ष्मण हाके हे जरांगे पाटील यांची लायकी कुठल्या ताकदीवर काढतात हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर जरांगे पाटील मराठा समाजाच्या न्याय आणि हक्काच्या मागणीसाठी लढा देत आहेत. शासन दरबारी असलेल्या नोंदीच्या आधारे मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र देऊन ओबीसी मधून आरक्षण द्या ही त्यांची मागणी आहे. याला विरोध लक्ष्मण हाके करतायत, कुणाच्या बळावर करतायत, कुणाच्या जीवावर करतायत, कुणाच्या ताकदीवर करतायत? कारण समाज तर त्यांच्या पाठीमागे नाहीये, मतदारही त्यांच्या पाठीमागे नाहीयेत, राजकीय पक्षही त्यांच्या पाठीमागे असल्याचं कुठं चित्र दिसत नाहीये. फक्त त्यांच्या पाठीमागे जर कोणी उभा असेल तर ते छगनराव भुजबळ त्यांच्या पाठीशी उभा आहेत आणि त्यासोबत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमधले काही नेते हे लक्ष्मण हाके यांच्या पाठीमागे उभा राहून त्यांना आंदोलनासाठी पुढं करतायत. हे जरांगे पाटील जे आरोप करतायत यामध्ये तथ्य वाटतं, यामध्ये सत्यता वाटते आणि म्हणून ही माहिती आपल्यासमोर देणं मला गरजेचं वाटलं की एकीकडे जरांगे पाटील आमरण उपोषण करतायत, दुसरीकडे लक्ष्मण हाके आंदोलन करतायत. आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु एकमेकांवर शिंतोडे उडवणं, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करणं आणि त्यांची लायकी काढणं हे कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्याला ते शोभत नाही आणि समाजाला पटत नाहीये. आणि म्हणून ही माहिती मी आपल्याला या ठिकाणी देतोय. माझाही आपल्याला प्रश्न आहे की मनोज जरांगे पाटलांचा लढा आणि लक्ष्मण हाके यांचा लढा, जर लक्ष्मण हाके आणि जरांगे पाटील यांची सामाजिक दृष्ट्या लढा देण्याची ताकद सारखी आहे का? तुम्हाला काय वाटतं? आणि लक्ष्मण हाके हे जरांगे पाटलांना चॅलेंज करू शकतात आंदोलनाच्या बाबतीत, एवढी ताकद त्यांची आहे का? तुमचं काय मत आहे? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण मित्रांनो तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.